दानापूर येथे तेहतीस केव्ही उपकेंद्राजवळ अचानक लागली आग. दानापूर येथील तेहतीस केव्ही वीज उपकेंद्राबाहेर शुक्रवारी अचानक शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची घटना घडली. या आगीमुळे परिसरात तात्पुरती घबराट निर्माण झाली. मात्र स्थानिक नागरिकांच्या तत्परतेमुळे आग वेळीच आटोक्यात आणण्यात यश आले असून नेमकी आग कशामुळे लागली हे अद्याप अस्पष्ट असून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शॉर्ट सर्किट हेच या आगीचे मुख्य कारण असल्याचे नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. घटनेची माहिती मिळताच वीज वितरण कंपनीचे कर्मचारी आणि गावकरी यांच्या सतर्कतेमुळे तत्काळ घटनास्थळी पोहोचले असता नागरिकांनी पाण्याच्या सहाय्याने आग विझवण्याचा प्रयत्न केला. विद्युत पुरवठा हा काही काळासाठी खंडित करण्यात आला होता. विद्युत पुरवठा काही वेळेसाठी बंद ठेवल्यामुळे तसेच आग विझवण्यात यश आल्यामुळे मोठा अनर्थ होताना टळला. सदर लागलेली आग विझवतेवेळी गावातील नितीन खडसान, गणेश तळोकार, गोपाल तळोकार, सुनील बावस्कर, संजय हागे, प्रफुल तळोकार, अमोल दामधर, मंगेश हागे, विनोद कतोरे व उपकेंद्र सुरक्षा रक्षक बाळकृष्ण तोळोकार, सुरक्षा रक्षक अनिल बावस्कर आदींनी धाडसाने पुढे येत आग विझवण्यात मोलाची भूमिका बजावली. डीसीएन न्यूज करिता योगेश अटराले, दानापूर प्रतिनिधी.